रेखाच्या लग्नाला 2 वर्ष झाली होती. तिचा नवरा अमित एका प्रायव्हेट कंपनीत काम करत होता. लग्नानंतर रेखाला घरातल्या कामाला जुंपलं गेलं. तिच्या सासरचे बोलायचे की आमच्या इथे घरची सून लक्ष्मी असते, पण ती घरची सेविका पण असते. आणि हीच गोष्ट तिची सासू रमाताई सारख्या सारख्या बोलून दाखवत असायच्या. रेखा प्रत्येक वेळी हसून सगळ्यांना समजून सांगत असायची की आता मी या सगळ्याची सवय लावून घेतली आहे, घरातली कामं करायला मला वाईट वाटत नाही. पण हे सगळं खरं नव्हतं. खरं तर हे होतं की रेखा घरातल्या कामाच्या ओझ्याखाली दबून स्वतःचा आत्मसन्मान गमवायला लागली होती. काही दिवसांपूर्वी रेखाची आई गावाकडून मुलीला सासरी भेटायला आली होती. त्यांची खूप इच्छा होती मुलीला भेटायची, तिच्यासोबत वेळ घालवायची. तिच्या आईला असं वाटत होतं की सून असल्यामुळे त्यांची मुलगी रेखा तिच्या सासरी आरामात राहत असेल. पण जेव्हा मुलीच्या सासरी आल्यावर त्यांनी मुलीच्या घरातला नजारा बघितला, तो बघून त्या हैराण झाल्या. सकाळपासून रात्रीपर्यंत रेखा नुसती पळत असायची. कधी भांडी, कधी साफसफाई, कधी जेवण, तर कधी अजून काही. हे बघून तिची आई हळूच तिला म्हणाली, रेखा, तू एवढं काम का करत असतेस? तुझे हात बघ, काम करून करून किती खडबडीत झाले आहेत. रेखा हसत तिच्या आईला म्हणाली, आई, मला या सगळ्याची सवय झाली आहे, इथे हे सगळं करायला लागतं. मुलीचं बोलणं ऐकून तिच्या आईचं मन भरून आलं. त्यांना असं वाटलं की त्यांनी स्वतःच्या हाताने त्यांच्या मुलीचं आयुष्य बर्बाद केलं आहे. आज सकाळी जेव्हा त्यांनी बघितलं की मुलीच्या हाताला जखम झाली आहे, तर त्यांनी विचार केला की चला जरा मुलीला कामात थोडीशी मदत करावी. म्हणून ते किचनमध्ये गेल्या आणि भांडे घासायला लागल्या. काम करत असताना त्यांच्या मनात कुठलेही कपट नव्हतं. मुलीला पण जरा मदत मिळेल. पण तेवढ्या तिच्या सासूची नजर तिच्या आईवर पडली. त्यांनी मोठ्या आवाजात मुलाला अमितला आवाज दिला आणि म्हणाल्या, बघितलं का अमित, तुझी सासू भांडी घासत आहे. सुनबाई, तू का भांडी घासत नाहीस? असं तुझ्या आईला भांडी घासताना बघून चांगलं वाटत नाही. सासूचे हे शब्द रेखाच्या काळजाला आतपर्यंत जाऊन टोचले. ती विचार करायला लागली की माझी आई मला कामात मदत करत आहे आणि सासू याला पण माझ्या विरोधात वापरत आहेत. माझ्या आईला कामवाली बनवलं आणि वरून अजून मलाच टोमणा पण मारत आहेत. रेखाने खूप आशेने नवऱ्याकडे, अमितकडे बघितलं की तिचा नवरा तिच्या बाजूने काही बोलेल, ते त्यांच्या आईला समजावून सांगतील. पण अमित फोनमध्ये व्यस्त होता. त्याने साधं डोकं वर करून पण बघितलं नाही. हे बघून रेखाला खूप वाईट वाटलं. हा तोच नवरा होता जो लग्नाच्या अगोदर तिला बोलला होता की मी तुला कुठलाही त्रास होऊ देणार नाही. रात्री जेव्हा सगळे झोपले तेव्हा रेखा तिच्या आईच्या हातात घेऊन म्हणाली, आई, तू भांडी का घासत होतीस? तुझ्या इज्जतीचा प्रश्न आहे. मला तुला असं भांडी घासताना बघून अजिबात चांगलं वाटलं नाही. तिच्या आईने मुलीच्या डोक्यावर हात फिरवला आणि म्हणाली, रेखा, जेव्हा मुलगी तिच्या सासरी सुखी असते तेव्हाच तिच्या आईच्या मनाची काळजी मिटते. मी तुझं ओझं जरा हलकं करत होते, त्यात वाईट वाटून घेण्यासारखं काय आहे? आईचं बोलणं ऐकून रेखाचे डोळे भरून आले. ती म्हणाली, पण आई, इथे तर सगळे मला टोमणे मारतात. मी किती पण काम केलं तरी कुणीही खुश नसतं. मुलीचं बोलणं ऐकून तिच्या आईने मोठा श्वास घेतला आणि म्हणाल्या, रेखा, बाईचं जीवनच असं असतं. समझोता करता करता सगळं आयुष्य निघून जातं. हे सगळं करत असताना हे लक्षात ठेव की तुझा आत्मसन्मान कधी गमावून देऊ नकोस. आईचं बोलणं ऐकून रेखा विचारात पडली की खरंच मी माझा आत्मसन्मान गमवायला लागले आहे का? माझी आई खरं बोलत आहे का? त्या रात्री रेखाने मनाशी पक्कं ठरवलं की आता इथून पुढे ती शांत बसणार नाही. ती स्वतःच्या हक्कासाठी आणि आईच्या इज्जतीसाठी आवाज उचलणार. पण हा प्रश्न होता की या सगळ्यात तिचा नवरा तिची साथ देईल का नाही? समाज तिचं बोलणं ऐकून घेईल का नाही? तिची सासू हॉलमध्ये बसून शेजारणीसोबत गप्पा मारत बसल्या होत्या. रेखाची आई किचनमध्ये होती. रेखा पण किचनमध्ये दुसरीकडे भाजी चिरत होती. अचानक तिच्या सासूचा आवाज आला, अगं सोनबाई, तुझ्या आईने पीठ नीट मळून ठेवलं आहे का नाही ते बघ. आता दुसऱ्या लोकांच्या घरात जाऊन काम करायची सवय त्या इथे पण घेऊन आल्या आहेत का? सासूचं बोलणं ऐकून रेखाचा चेहरा रागाने लाल झाला. मुलीला असं बघून तिची आई मान खाली घालून हसत होती. पण यावेळी रेखा गप्प बसली नाही. ती हळू आवाजात सासूला म्हणाली, सासूबाई, माझी आई इथे पाहुणी म्हणून आली आहे. तुम्ही तिचा असा अपमान करू नका. सुनेचं बोलणं ऐकून तिच्या सासूने रागाने डोळे मोठे केले आणि म्हणाल्या, अपमान? अगं मी काय तुझ्या आईला शिवी दिली आहे का? मी तर खरं तेच बोलत आहे. सुनबाई, आपल्या घरातले लोक इथे आल्यावर आपल्याला बघायला लागते ना, मग कामात मदत केली तर काय बिघडेल? सासूचं बोलणं ऐकून रेखाचे मन उदास झाले. तिला माहीत होतं सासूच्या तोंडाला तोंड देणं म्हणजे घरात वादळ आणल्यासारखं आहे. त्या दिवशी तिचा नवरा रात्री घरी आला तेव्हा तिने हिंमत एकवटली आणि अमितला म्हणाली, अहो, सासूबाईंनी आज परत माझ्या आईचा अपमान केला. ते बघून मला खूप वाईट वाटलं. अमितने डोळे मोठे केले आणि म्हणाला, रेखा, माझ्या आईला चुकीचं समजू नकोस. ती जुन्या विचारांची आहे. रेखा म्हणाली, पण अमित, माझी आई कामवाली आहे का? ती या घरात पाहुणे आले आहे, मग तिच्यासोबत असं वागणं योग्य आहे का? रेखाचं बोलणं ऐकून अमित रागात फणफणत म्हणाला, हे बघ रेखा, तू छोट्या छोट्या गोष्टी मोठ्या करत आहेस. मला घरात शांतता हवी आहे. प्रत्येक गोष्टीवरून वाद घालत जाऊ नकोस. नवऱ्याचं बोलणं ऐकून रेखाचे डोळे भरून आले. ती विचार करायला लागली की जर माझा नवराच माझी साथ देत नसेल तर मी ही लढाई एकटी कशी काय लढणार? दुसऱ्या दिवशी रेखाच्या आईने तिला बाजूला बोलावून घेतले आणि म्हणाली, रेखा, मी उद्या गावी परत जाणार आहे.
हे ऐकून रेखा हैराण झाली आणि म्हणाली, काय आई, तू लगेच का परत निघाली आहेस? तू तर अजून थोडे दिवस इथे राहणार होतीस ना? मग असं अचानक काय झालं? तिच्या आईने मोठा श्वास घेतला आणि म्हणाली, रेखा, तुझ्या घरात माझ्यामुळे तणाव वाढत आहे. मला काम करायला वाईट वाटत नाही, पण माझी अशी इच्छा नाही की तू तुझ्या सासरी वाद चालू व्हावा. आईचं बोलणं ऐकून रेखाचं काळीज फाटलं. रेखा म्हणाली, आई, तू कुठेही जाणार नाहीस. त्या दिवशी रात्री जेव्हा शेजारच्या काही बायका घरी आल्या तेव्हा रेखाची सासू खूप गर्वाने म्हणाली, आमच्या सुनेची आई पण घरातल्या कामात मदत करत असते, बघा किती चांगली बाई आहे. हे ऐकून सगळ्या बायका हसायला लागल्या. हे बघून रेखाचा रागाचा पारा चढला. तिला असं वाटलं की तिच्या आईच्या इज्जतीचा तमाशा बनवला गेला आहे. त्या रात्री रेखाला झोप लागली नाही. ती रात्रभर विचार करत राहिली की जर मी अशी प्रत्येक वेळी गप्प बसले तर माझ्या आईचा असा सारखा सारखा अपमान होतच राहणार. तिने मनाशी पक्कं केलं की आता ती यावर आवाज उचलणार. मग तिच्या नवऱ्याने तिची साथ दिली नाही तरी चालेल, जरी समाजाने तिला टोमणे मारले तरी चालतील. दुसऱ्या दिवशी परत तिच्या सासूने तिच्या आईला टोमणा मारला आणि म्हणाल्या, अहो रेखाच्या आई, एवढी भांडी घासून घ्या, तुमची मुलगी तर काम करून करून थकून जाते ना. सासूचं बोलणं ऐकून रेखा सासूच्या समोर जाऊन उभी राहिली आणि मोठ्या आवाजात म्हणाली, खूप झालं सासूबाई, आता अजून नाही. माझ्या आई इथे पाहुणे आहे, तिचं काम करणं सेवा नाही तर तो तिचा अपमान आहे. जर घरातली भांडी घासायची असतील तर ती माझी मी घासेन, माझ्या आईला ते काम करायची काहीच गरज नाही. रेखाचं बोलणं ऐकून सगळे सुन्न झाले. तिच्या सासूच्या डोळ्यात हैराणी होती. बाजूच्या घरात आलेल्या बायका कुजबूज करायला लागल्या आणि तिचा नवरा अमित शांतपणे एका बाजूला उभा होता. त्याला कळतच नव्हतं की हे सगळं असं अचानक कसं काय घडलं. रेखाचे शब्द सगळ्या घरात घुमत होते. माझी आई पाहुणे आहे आणि तिचं काम करणं सेवा नाही तर तो तिचा अपमान आहे. या वाक्यानंतर घरातलं वातावरण थंड झालं नाही, उलट अजूनच गरम झालं. तिची सासू रागाने लाल झाली आणि म्हणाली, अरे वा, आता सुनबाई मला शिकवणार की पाहुण्यांच्याकडून काम करून घेणं म्हणजे तो त्यांचा अपमान असतो. बाई जर घरातली कामं करणार नाही तर मग काय महाराणीसारखी घरात बसून राहणार का? रेखा ठामपणे तिच्या सासूला म्हणाली, सासूबाई, आता वेळ बदलली आहे. आता घरातल्या सुना सगळं सहन करत मान खाली घालून गप्प बसणार नाहीत. अमित जो आतापर्यंत गप्प एका बाजूला उभा होता, शेवटी तो पण बोलला, रेखा, तुला असं मोठ्या आवाजात माझ्या आईशी बोलायची काय गरज होती? बाजूच्या बायकांच्या समोर काय तमाशा सुरू केला आहेस तू?
रेखाच्या डोळ्यात पाणी आलं, पण तिचा आवाज मजबूत होता. ती म्हणाली, तमाशा मी नाही बनवला अमित. तमाशा तेव्हा बनला जेव्हा माझ्या आईला घरातली भांडी घासताना बघून बाजूच्या बायकांच्या समोर तिची चेष्टा उडवली गेली. जेव्हा माझ्या आईच्या इज्जतीचा प्रश्न आला तेव्हा गप्प बसणं म्हणजे माझ्यासाठी पाप होतं. अमितला माहीत होतं रेखा काहीच चुकीचं बोलत नव्हती. तिची आई म्हणाली, रेखा तू शांत हो, मला वाईट वाटलं नाही. तुझी सासू जे बोलत आहे त्यांना बोलू दे, घरात वाद वाढवू नकोस. रेखाने आईचा हात पकडला आणि म्हणाली, नाही आई, अगं हाच तर सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तुझ्यासारख्या बायका हे सहन करत राहतात. त्या दिवशी अमित आणि रेखामध्ये खूप वाद झाले. अमित म्हणाला, रेखा तुला समजून घ्यायला पाहिजे की या घरात शांतता माझी जबाबदारी आहे. तू अशी सारखी सारखी आईशी भांडत राहिलीस तर मी मध्ये कसा राहू शकेन? रेखा ठाम आवाजात म्हणाली, घरात शांती तेव्हा येईल जेव्हा न्याय होईल. जर अन्याय सहन करून घरात शांती येत असेल तर मला असली शांती नको आहे. हे ऐकून अमित शांत बसला. त्याचं असं शांत बसणं रेखासाठी खूप धोक्याचं होतं. दुसऱ्या दिवशी रेखाने निश्चय केला की ती आता स्वतःला सिद्ध करून दाखवणार. ती हे दाखवून देईल की सून होण्याचा अर्थ म्हणजे फक्त घरातली कामं करून अपमान सहन करून घेणं नसतं, तर आत्मसन्मानाने जगणं पण असतं. तिने घरातली कामं केली, पण आईला कुठल्याही कामाला हात लावून दिला नाही. तिच्या सासूने टोमणा मारला आणि म्हणाल्या, सुनबाई, आजकाल तू खूप नखरे दाखवायला लागली आहेस. तसे रेखाने ठणठणीत तिच्या सासूला उत्तर दिलं. ती म्हणाली, हो सासूबाई, हे नखरे नाहीत, तर हा माझा अधिकार आहे आणि मी माझ्या आईचा मानसन्मान कुठल्याही किमतीवर वाचवणार आहे. घराचे आता दोन भाग झाले होते. एकीकडे सासू आणि मुलगा जो समाज आणि परंपरेच्या गोष्टी करत होते आणि दुसरीकडे रेखा आणि तिची आई जे आत्मसन्मान आणि बरोबरीच्या गोष्टी करत होत्या. पण खरी परीक्षा अजून बाकी होती, कारण पुढच्या आठवड्यात पाहुण्यांच्यासाठी घरात कार्यक्रम ठेवला होता आणि त्यामध्ये रेखाच्या आईला कामवाली बनवण्याची योजना पहिलेच आखून ठेवली होती. कार्यक्रमाचा दिवस उजाडला. घर खूप छान सजवलं गेलं होतं. पाहुण्यांना बोलावलं होतं. किचनमध्ये सकाळपासूनच गडबड सुरू झाली होती. तिची सासू जुन्या सवयीप्रमाणे हुकूम चालवत होती. रेखा, भाजी बघ. रेखाच्या आई, जरा भांडी घासून घ्या. घरात एवढे पाहुणे आहेत, सगळ्यांना स्वच्छ भांडी हवी आहेत. हे ऐकून रेखा लगेच म्हणाली, सासूबाई, माझ्या आई पण पाहुणे आहे, ती काहीच काम करणार नाही.
सगळे पाहुणे एकमेकांच्या तोंडाकडे बघायला लागले. घरात एकदम शांतता पसरली. तिची सासू हसून टोमणा मारत म्हणाली, अहो, माझ्या सुनीची आई एकदम साधी आणि सरळ बाई आहे. काम करायला त्यांना कसलीच लाज वाटत नाही. पण माझ्या सुनेलाच बघा, जणू कुठल्या राजवाड्याची राणी आहे. हे ऐकून काही पाहुणे हसायला लागले. तसा रेखाचा चेहरा रागाने लाल झाला. तिची आई उठली आणि भांडी घासायला निघाली. त्यांच्या मनात फक्त हेच होतं की जर मी मुलीला कामात मदत केली तर तिचंच काम जरा हलकं होईल आणि घरात वाद कमी होतील. पण रेखाने तिच्या आईचा हात पकडला आणि म्हणाली, नाही आई, तू एक पाऊल पण पुढे टाकणार नाहीस. सगळे पाहुणे आता कौतुकाने हे दृश्य बघत होते. रेखा सगळ्यांच्या समोर मोठ्या आवाजात म्हणाली, तुम्ही सगळे लोक ऐका, माझ्या इथे पाहुणी बनून आली आहे. तिला काम करायला सांगून तिच्या इज्जतीचा अपमान केल्यासारखा आहे. जर कुणाला भांडी घासायचीच असतील तर ती मी स्वतः घासेन. हे ऐकून सगळे लोक सुन्न झाले. तिची सासू फणफणत म्हणाली, सुनबाई, तुझ्या तोंडातून खूपच विष बाहेर यायला लागला आहे. सगळ्या पाहुण्यांच्या समोर आम्हाला मान खाली घालायला लावत आहेस. रेखाच्या डोळ्यात पाणी होतं, पण आवाज मजबूत होता. ती म्हणाली, नाही सासूबाई, माझ्या आईला कामवाली बनवून तुम्ही आम्हाला मान खाली घालायला लावत आहात. आज जर मी गप्प बसले तर उद्या माझी बारी असेल. बायका तोपर्यंत अपमान सहन करत राहतील जोपर्यंत कोणी आवाज उचलणार नाही. अमित घामाने पूर्णपणे भिजला होता. एकीकडे त्याची आई तिची इज्जत सगळ्या पाहुण्यांच्या समोर निघत होती आणि दुसरीकडे त्याची बायको रेखा जे खरं बोलत होती. अमित हळू आवाजात म्हणाला, रेखा प्लीज कार्यक्रमाचे वातावरण खराब करू नकोस. रेखा नवऱ्याकडे बघून शांत स्वरात म्हणाली, अमित, कार्यक्रमाचे वातावरण मी नाही तर यांचे जुने विचार खराब करत आहेत. हे ऐकून अमित अवाक राहिला. त्याने पहिल्यांदा त्याच्या बायकोच्या डोळ्यात दिसत असलेला मानसन्मान बघितला. पाहुणे आपापसात कुजबूज करायला लागले. आजकालचे सुना खूप चतुर आहेत, पण ती चुकीचं काय बोलली, खरं तेच बोलत आहे. सुनेच्या आईकडून काम करून घेणं चांगलं तर वाटत नाही ना? तिच्या सासूने पाहुण्यांचे बोलणे ऐकले तसा त्यांचा चेहरा अजूनच रागाने लाल झाला. कार्यक्रम संपला. सगळे पाहुणे निघून गेले. आता घरात भयान शांतता पसरली. तिची सासू रागात म्हणाली, सुनबाई, तू आज माझा सगळ्या पाहुण्यांच्या समोर अपमान केला आहेस. आता बघ तुझं आयुष्य कसं नरक बनवते. हे ऐकून रेखा शांत बसली. तिची आई रडत होती, पण रेखाच्या चेहऱ्यावर एक वेगळी शांती दिसत होती, कारण तिला माहीत होतं की आज तिने पहिल्यांदा खऱ्याची साथ दिली होती. हा संघर्ष अजून इथे संपला नव्हता, उलट हा अजून मोठा होणार होता. त्या दिवसानंतर घरातले वातावरण एकदम बदललं होतं.
पाहुण्यांची कुजबूज तिच्या सासूच्या कानात घुमत होती. सुनेच्या आईकडून भांडी घासून घेतात, हे सगळं तिच्या सासूच्या मनात आतपर्यंत टोचलं होतं. त्यांनी मनाशी पक्कं ठरवलं होतं की त्या सुनेला चांगलीच अद्दल घडवणार. दुसऱ्या दिवशी तिच्या सासूने सुनेला बोलावले आणि गोड आवाजात म्हणाली, सुनबाई, तू बरोबर बोलत होतीस. तुझी आई पाहुणे आहे, त्यांना काम करायला लावायला नको होतं. आता तूच सगळं घरातलं काम करत जा. रेखाला समजलं होतं की तिची सासू गोड बोलून काटा काढणार आहे. ती शांत स्वरात म्हणाली, सासूबाई, घरातली कामं तर मीच करणार आहे, पण तेवढंच करणार जेवढं मला झेपेल. तिची आई हे सगळं बघत होती. त्या त्यांच्या मुलीला म्हणाल्या, रेखा, तू का भांडत असतेस? मी तर या घरची पाहुणे आहे. 2 दिवसात माझ्या घरी परत जाईन. त्या दिवशी रेखा अमितला म्हणाली, आता मी अजून शांत बसू शकत नाही. सासूबाई सारख्या माझ्या आईचा अपमान करत असतात आणि आता तर सगळ्या पाहुण्यांमध्ये, आजूबाजूच्या लोकांमध्ये माझी इमेज खराब करत आहेत. एकतर तुम्ही माझी साथ द्या किंवा माझी ही लढाई माझी मी एकटी लढेन. हे ऐकून अमित घाबरला. नाश्त्याच्या वेळी अमित सगळ्यांच्या समोर बोलला, आई, मला तुझ्याशी एक गोष्ट स्पष्ट बोलायची आहे. रेखा चुकीचं बोलत नाही. माझ्या सासूबाई या घरच्या पाहुण्या आहेत. त्यांच्याकडून काम करून घेणं म्हणजे त्यांचा अपमान केल्यासारखं आहे. हे ऐकून सगळे शांत झाले. त्याच्या आईचा चेहरा पडला. त्या थरथरत्या आवाजात म्हणाल्या, आता तू बायकोच्या तालावर नाचणार आहेस का? अमित ठामपणे म्हणाला, नाही आई, मी सत्याच्या बाजूने उभा आहे. नवऱ्याचं बोलणं ऐकून रेखाच्या डोळ्यात पाणी आलं. रेखाच्या आईचं मन भरून आलं. त्या मुलीला म्हणाल्या, रेखा, आज मला असं वाटतंय की माझी मुलगी एकटी नाही, तिचा नवरा तिच्यासोबत उभा आहे. रेखाने आईला मिठी मारली आणि तिची सासू हे सगळं बघत शांत उभी होती. त्यांना असं वाटत होतं की त्यांच्या मुलाने त्यांना धोका दिला आहे. पण त्याच दिवशी आजूबाजूच्या बायका रेखाच्या घरी आल्या आणि तिची प्रशंसा करायला लागल्या. त्या तिच्या सासूला म्हणाल्या, रमाताई, तुमची सून खूप समजूतदार आहे. खरंच बोलत आहोत आम्ही. आजकालची पिढी बरोबर बोलत आहे. आपल्याला पण ते मानायला हवं. हे ऐकून तिच्या सासूला पहिल्यांदा या गोष्टीची जाणीव झाली की खरंच अजूनपर्यंत त्या जुन्या विचारात अडकल्या होत्या. दुसऱ्या दिवशी रेखाने तिच्या आईला आरामात बसायला सांगून स्वतः घरातली कामं करायला लागली. तेव्हा तिची सासू हळूच पुढे आली आणि सुनेच्या हातातून झाडू घेऊन म्हणाले, सुनबाई, तो झाडू माझ्याकडे दे. हे सगळं काम तुझ्या एकटीने होणार नाही. आपण दोघी मिळून करत जाऊया, म्हणजे घरातली कामं लवकर होतील आणि तुला पण आराम करायला वेळ मिळेल. रेखाने वळून तिच्या सासूकडे त्यांच्या डोळ्यात बघितलं. तेव्हा तिला असं वाटलं की हा बदल करणं एवढं सोपं नव्हतं, पण आता सुरुवात झाली होती.